बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. रात्री का हो लवकर झोपता बाबा? 2-3 वाजता झोपण्यात तर खरी गंमत आहे. 12 वाजता स्विगीवरून पेस्ट्री मागवण्यात मजा असते, तो आनंदही घेऊन बघा. बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. रोजचं काय हो 6ला उठता बाबा, जरा 10-11 वाजेपर्यंत झोपून तर बघा. लोळत पडण्यातला आनंद घेऊन तर बघा. बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. पोहे, उपमा, थालीपीठच रोज काय खाता? कॉर्नफ्लेक्स नाहीतर ओट्स खाऊन तर बघा. बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. सकाळी उठून चालायला जाता, हलका फुलका व्यायाम करता, जरा अंथरुणातच व्यायाम करून तर बघा. बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. सकाळीच अंघोळ का हो करता बाबा? रात्रीची अंघोळ सुखाची असते, वेळेच्या बंधनाची नसते. तशी छान अंघोळ करून तर बघा. बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. फेसबुकवर लिहिता, नवे स्नेही जोडता, जरा इन्स्टावर रील टाकून तर बघा. हजारो व्ह्यूज घेऊन तर बघा. बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. लता, किशोर, आशा आणि मुकेशचेच काय गाणी ऐकता? पॉप आणि रॅप ऐकून तर बघा. बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. वरण भात भाजी पोळी तर नेहमीच खाता, जरा पिझ्झा, नूडल्स, बर्गर आणि पास्ता खाऊन तर बघा. बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. वायरवाले जुने इयरफोन्स वापरता, गुंडाळून नीट डबीत ठेवता, ब्लूटूथ पॉड्स वापरून तर बघा. बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. खिसा आणि कॉलरवाला टी शर्ट, पारंपरिक जीन्स घालता, जरा राऊंड नेकवाला टी शर्ट घालून तर बघा. विटलेली जीन्स वापरून तर बघा. बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. एक्सप्रेस वेला 80च्या वेगाने डावीकडच्या लेनमध्ये गाडी चालवता, 100-110च्या सुसाट वेगाने ओव्हरटेक करून तर बघा. बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. मल्टिप्लेक्समध्ये सिनेमा पाहताना पॉपकॉर्नची किंमत बघून नको ते पॉपकॉर्न असं का म्हणता? जरा मुक्तपणे पैसे उधळून तर बघा. बाबा जरा आमच्यासारखं जगून तर बघा. नको ग पोरी, चुकतंय कुठेतरी काहीतरी, राहून राहून सांगावंसं वाटतं या जगण्याला बोलू नका. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करू नका. उतू नका, मातू नका, परंपराचा वसा टाकू नका. कधीतरी, अगदी कधीतरी आमच्यासारखं एकदा नक्की जगून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.